नवापूर येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत विविध योजनांच्या दाखल्यांचे वाटप. नवापूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत चालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत नवापूर येथे सेवा पंधरवाडा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गरजू लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचे दाखले आणि कागदपत्रे वितरित करण्यात आली. या अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार नवापूर तहसील कार्यालयात आज विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये नागरिकांना उत्पन्न दाखला, रहिवास दाखला, सातबारा ड पत्रक, नवीन रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि संजय गांधी योजना यासारख्या महत्त्वाच्या योजनांचे लाभ तात्काळ प्रदान करण्यात आले. त्यामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयांच्या वारंवार फेऱ्या मारण्यापासून दिलासा मिळाला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले, भाजपा शहराध्यक्ष दिनेश चौधरी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे शासकीय योजनांचा लाभ थेट आणि जलद गतीने गरजूंपर्यंत पोहोचविण्याचे उद्दिष्ट साध्य होत असल्याचे दिसून आले. या सेवा पंधरवाड्यात पाणंद रस्ते दुरुस्ती, गावठाण प्रस्ताव आणि वारस नोंदी यासारख्या इतर कामांवरही भर दिला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.